नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. लेदरले, हे परिवर्तन हळूहळू घडून आलंय, पुढेही परिवर्तन होतच राहील, म्हणून कुणी धक्का लावायचा म्हटलं तरी शक्य होणार नाही. लेदरलेंनी चटकन विचारलं, म्हणजे तुम्हाला कोळ्यांमध्ये आणखीन परिवर्तन अभिप्रेत आहे? पांडुरंगशास्त्री नुसतेच हसले. कुठलंही मतप्रदर्शन केलं नाही. विचारमग्न झाले. मोटारीच्या खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेरचं दृश्य खरोखरच विहंगम होतं. दूरवर दिसणाऱ्या राखाडी डोंगरांपर्यंत हिरवळ पसरलेली होती. उंच कौलारू घरं दृष्टीस पडत होती. लाल शेंद्री रंगांची छपरं उन्हात चमकत होती. त्या दृश्यावरून दृष्टी काढून लेदरलेंकडे वळून शास्त्री म्हणाले, स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणण्याची प्रक्रिया सतत चालू असतेच. त्याचाच अभ्यास करायचा असतो, तो स्वाध्याय. परंतु लौकिक दृष्टीनं परिवर्तन आवश्यक असतं आणि त्यासाठी योग्य कालावधी द्यावा लागतो. नुकताच घडलेला एक प्रसंग त्यांनी सांगितला. एका पंथाचं शिष्टमंडळ काही दिवसांपूर्वी पांडुरंग शास्त्रींकडे आलं होतं. त्यांनी शास्त्रींना विचारणा केली, कोळ्यांना आपण मासे मारायला कसं शिकवता, कसं सांगता, ते कितपत योग्य आहे? पांडुरंग शास्त्री त्यावर म्हणाले, मी त्यांना उद्युक्त केलं नाही, मी त्यांच्याकडून काही घेतही नाही, पण त्यांनी मच्छीमारी केली नाही तर त्यांचं पोट कसं भरणार? त्यावर कुणीच काही बोललं नाही. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, पिढ्यानपिढ्या जे लोक आपला व्यवसाय करत असतील तो काय एकदम सोडायला सांगायचा? त्यांचं म्हणणं मंडळींना मनातून पटलं होतं. छोटा प्रसंग सांगून शास्त्री लेदरलेंना म्हणाले, परिवर्तन हे नेहमी हळूहळू घडून येत असतं. इतकी वर्ष मच्छीमारी केल्यानंतर आता मी कोळी बांधवांना समुद्रातून रेती काढायला सांगितली आहे. कालांतरानं रेती काढण्याचा त्यांचा प्रमुख व्यवसाय बनेल. लेदरले एकदम म्हणाले, दादा, तुम्हाला भविष्यातलं परिवर्तन मनश्चक्षूसमोर दिसतं, पण ते प्रत्यक्षात येण्यासाठी तुमची थांबायची तयारी असते. हे पाहून मला आश्चर्य वाटतं. अहो, काही गोष्टी अशा आहेत की त्यासाठी शेकडो वर्ष थांबावं लागेल. लेदरले मोठ्या आदरभावानं पांडुरंग शास्त्रींकडे बघत राहिले. तेव्हाना ट्रियरमधल्या एका भव्य चर्चच्या आवारात मोटारीनं प्रवेश केला होता. हॉलमध्ये निवडक आमंत्रित विविध विषयांमध्ये डॉक्टरेट संपादन केलेले श्रोते जमले होते. सभागृहातल्या स्टेजवर जे विराजमान झाले होते आणि कुसाच्या संत निकोलस याच्या पाचशेव्या जयंतीनिमित्त हा समारंभ आयोजित केला होता. पांडुरंग शास्त्रींचे विचार ऐकण्यास सुविद्य श्रोत्यांचे कान आसुसले होते. मूर्तीपूजा आणि भारतीय तत्त्वज्ञान या विषयावर पांडुरंग शास्त्री भाष्य करणार होते हे श्रोत्यांना माहिती होतं. त्यांची उत्सुकता शिगेला पोचली होती. औपचारिक ओळख करून देण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी बोलायला प्रारंभ केला.
सर्वप्रथम त्यांनी स्वतःला निमंत्रण दिल्याबद्दल संयोजकांचे आभार मानले. मग कुसाचे संत निकोलस यांच्या स्मृतीला अभिवादन करून म्हणाले, कुसाचे संत निकोलस हे पंधराव्या शतकातले महान तत्त्वज्ञ म्हणून सुपरिचित आहेत. ते एक चांगले धर्मोपदेशक, शास्त्रज्ञ, सुधारक म्हणून त्या काळात ओळखले जात. मला सुद्धा त्यांच्याविषयी परमादर वाटतो, तो त्यांच्या विद्वत्तेमुळे. त्यांचं वर्तन आणि लेखन याला एक प्रकारचा दैवी स्पर्श होता. त्यांचं सर्व कार्य ईश्वरार्पण होतं. याच कारणामुळे मी या समारंभाला येण्याचं मान्य केलं. मग विज्ञान आणि तत्त्वज्ञान याविषयी बोलताना म्हणाले, आधुनिक सुधारणेच्या काळापासून माणूस स्व आणि जगत याचा शोध घेण्याची धडपड करतोय. जगताचं सर्वंकष एकसूत्री तत्त्वज्ञान आणि त्यामधलं मानव मात्राचं स्थान म्हणजे ज्ञाननिष्ठा. ज्ञानामध्ये विचार आणि कृती यांचा संयोग झालेला असतो. स्वतःचा अनुभव समजून घेणं, त्यानुसार वर्तन करणं हेच तत्त्वज्ञानाचं गमक आहे. तत्त्वज्ञान म्हणजे बौद्धिक परिहास असं भारतीयांना कधीच वाटलं नाही. बौद्धिक कुतूहल, आत्म्याच्या सर्वांगीण परिपूर्णतेसाठी लागणारी आध्यात्मिक अवस्था, आस्था म्हणजे तत्त्वज्ञान असं ते मानतात. भारतीयांच्या दृष्टीनं तत्त्वज्ञान ही केवळ जीवनाची दृष्टी नसून जगण्याचा मार्ग आहे. बृहदारण्यक उपनिषदात सांगितलंय, असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा मृतंगमय. भारतीय तत्त्वज्ञानाचं सार सांगितल्यावर पांडुरंगशास्त्री पाश्चात्य तत्त्वज्ञानाकडे वळले. पाश्चात्य लोकांचं तत्त्वज्ञान हे प्रामुख्यानं बौद्धिकतेवर आधारित आहे. प्लेटो, ॲरिस्टॉटल ह्या महान तत्त्वज्ञांमुळे ग्रीकांचा तात्विक उच्चार आणि विचार उच्च बिंदूपर्यंत पोचला. मध्ययुगात तत्त्वज्ञान हे थिओलॉजिकल बाहुलं बनलं. सेंट ऑगस्टाईन आणि थॉमस ॲक्विनस यासारख्या थोर तत्त्ववेत्यांनी ॲरिस्टॉटल आणि प्लेटोच्या तत्त्वज्ञानावर आधारित थिओलॉजिकल तत्त्व बनवली. मध्ययुग, आधुनिक युग यांच्या संधिकालात कुसाचे महान संत निकोलस यांचे जन्म झाला. संत निकोलसविषयी माहिती देऊन पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, निकोलस वकील झाले. वकिली करायला त्यांनी प्रारंभ केला खरा, परंतु आपली पहिलीच केस ते हारले. व्यवसाय सोडूनच दिला. ते अध्यात्माकडे आणि तत्त्वज्ञानाकडे वळले. ते प्रख्यात धर्मोपदेशक बनले. ईश्वरवादानुसार परमेश्वरी इच्छेशिवाय कोणतीच गोष्ट घडत नसते. प्रत्येक कृतीमागे ईश्वराचं एक अनुस्यूत सूत्र असतं. जर निकोलस वकिली व्यवसायात राहिले असते तर जग एका महान संताला, तत्त्वज्ञानाला आणि तत्त्वज्ञाला, सुधारकाला अंतरलं असतं. चर्चचे कार्डिनल, बिशप म्हणून निकोलस यांनी जगभर पुष्कळ प्रवास केला. या प्रवासात त्यांनी आपल्या तत्त्वज्ञानाचा खूप प्रसार केला.
निकोलस यांचं तत्त्वज्ञान पंधराव्या शतकातील मूलभूत तत्त्वज्ञान मानलं जातं. त्या तत्त्वज्ञानावर पायथागोरसचा अंकवाद, ग्रुटेचा गूढवाद प याचा प्रभाव पडलेला दिसतो. शेवटी म्हणाले, मित्रांनो, उपनिषद, भगवद्गीता, निकोलसचं मानवी विकासाचं ज्ञान, गूढवाद आणि ईश्वर यांच्या तत्वांमध्ये चांगलंच साम्य आढळतं. उपनिषदांप्रमाणे निकोलसनं नेती नेती या वचनावर भर दिलाय. देवाला कुठलंही विशिष्ट स्वरूप द्यायला निकोलस तयार नाही. जगातील सर्व गोष्टी ईश्वरमय आहे. जग हे परमेश्वराचं प्रतिबिंब आहे. परमेश्वर अणू एवढा छोटाही आहे, आकाशा एवढा मोठाही आहे. तो पिंडी आणि ब्रह्मांडी सारखाच आहे, सारखा स्थित आहे. ईश्वराला जाणून घेणं हे मानवी जीवनाचं खरं इप्सित असतं. जेव्हा आत्मा चिरंतन दैवी अनंत स्वरूप धारण करतो तेव्हा त्याला ईश्वराचं ज्ञान होतं. त्यालाच जीवाशिवाची दिठी म्हणतात. या मौलिक विचाराबरोबरच निकोलसला परंपरागत द्वैत ख्रिश्चन मतांचंही ज्ञान होतं. द्वैत आणि अद्वैत यांच्यात समन्वय साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ख्रिश्चन आणि वैदिक अशा दोन भिन्न विचारप्रणालींचा समन्वय निकोलस यांच्यामध्ये झालेला दिसतो. आता काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकता. मी यथाशक्ती आपल्याला उत्तरं देईन. प्रश्नोत्तराचा लगेचच कार्यक्रम सुरू झाला. पी एच डी झालेल्या एका तरुणानं विचारलं, हिंदू धर्म आणि मूर्तीपूजा याबद्दल विस्तारानं सांगू शकाल काय? त्यानं लगोलग विचारलं, आपल्या दृष्टीनं निकोलसची मतं काय आहेत, म्हणजे मूर्तीपूजा करण्याबद्दल निकोलसचा दृष्टिकोन कोणता होता? उत्तर द्यायला प्रारंभ केला. हिंदू गूढवादामध्ये मूर्तीपूजा अनन्यसाधारण तत्व आहे. निकोलसचा सुद्धा तत्वतः तसाच दृष्टिकोन होता. प्रथम मी आयकॉन प्रतिमेविषयी सविस्तर सांगतो, मग मूर्तीपूजेचं तत्त्वज्ञान आणि मानवशास्त्र याविषयी उत्तर देतो. चौदाशे त्रेपन्नमध्ये व्हिजन ऑफ गॉड हे पुस्तक निकोलसनं जगाला दिलं. या पुस्तकामुळे ईश्वराचं अस्तित्व समजायला मदत होईल असं त्याचं मत होतं. त्याच्या मतानं ईश्वराचं स्वरूप अमर्याद आहे. त्याची दृष्टी सर्वांवर एकसारखी एकाच वेळी असते. त्याची दृष्टीच त्याचं अस्तित्व दर्शवते. त्याची दृष्टी माझ्यावर आहे आणि म्हणूनच माझं अस्तित्व आहे, आणि त्याची दृष्टी माझ्यापासून दूर गेली तर माझं अस्तित्व संपुष्टात येईल. या शब्दात निकोलसनं गूढवादाचं सार सांगितलं आहे. व्हिजन ऑफ गॉड हे पुस्तक वाचताना हिंदूंची मूर्तिपूजा आणि निकोलसच्या आयकॉनची ध्यानयोगातली भूमिका ह्यांच्यामध्ये विलक्षण साम्य पाहून मी थक्क झालो. आज भारतात जी मूर्तिपूजा सर्वत्र प्रचलित आहे ती खरी मूर्तिपूजा नव्हे, ती चुकीची नव्हे, पण तिला शास्त्रीय मूर्तिपूजा म्हणता येणार नाही. खरी मूर्तिपूजा ही मानसशास्त्रीय तात्विक विचारांवर आधारलेली असते.
ध्यान योगामध्ये या मूर्तीपूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्यातूनच ईश्वरी साक्षात्कार घडतो. आध्यात्मिक अनुभवाच्या अखेरच्या अवस्थेत त्याला महत्त्व आहे. जे जे दिसतं ते ते ईश्वरमय. सर्वांच्या हृदयात त्याचाच वास असतो. आपल्या अस्तित्वात त्याचं अस्तित्व सामावलेलं आहे. प्रत्येक जीवाच्या अस्तित्वाचं हे आदिकारण आहे. त्याच्याशिवाय आपलं बोलणं, चालणं, श्वासोच्छ्वास घेणं, करणं, बघणं, ऐकणं, कोणतीही क्रिया करू शकणार नाही. तो अंतस्थ आत परमात्मा आपल्या प्रत्येक क्रियेचं नियंत्रण करीत असतो. आपण गाढ निद्रेत असताना देखील आपलं हृदय चालू असतं. रक्तप्रवाह अव्याहत सुरू असतो. सर्व शारीरिक क्रिया चालू असतात. गाढ निद्रा अवस्थेत या साऱ्या क्रिया कोण घडवून आणतं? जे पिंडी असतं तेच ब्रह्मांडी असतं. अणुपासून अवकाशापर्यंत सर्व विश्वाचं नियंत्रण कोण करतं? ह्या सर्वांच्या मागे एक नियंत्रण सूत्र आहे. त्याचा प्रत्यक्ष प्रत्यय कसा घेता येणार? भारतीय तत्त्वज्ञानामध्ये प्रत्यक्ष स्वतः ईश्वराला जाणून घेण्याच्या क्रियेला अपरोक्ष अनुभूती म्हणतात. सर्व उपस्थितांवरून एक दृष्टी फिरवली. मग शास्त्री पुढे बोलायला लागले, मित्रांनो, वैदिक तत्त्वज्ञानानुसार जोपर्यंत आपलं मन अशुद्ध, अशांत आहे तोपर्यंत ईश्वराला जाणणं शक्य नाही. बायबलमध्येही हेच सांगितलं आहे, ज्याचं मन शुद्ध आहे त्यालाच परमेश्वर प्राप्ती होत असते. माणसानं प्रथम आपलं मन विशुद्ध केलं पाहिजे, त्याचबरोबर ते सशक्त, प्रगतिशील आणि तरल बनवलं पाहिजे. अशा पवित्र आणि तरल मनाला अंतस्थ ईश्वराचं अस्तित्व आणि त्याचा स्पर्श जाणवू शकतो. म्हणून मित्रांनो, मूर्तीपूजा शास्त्रशुद्ध पूजा आहे. मन शुद्ध होण्यासाठी, ते सशक्त बनवण्यासाठी मूर्तीपूजा मदत करते. अन्यथा तेच मन लोभ, मन, मोह, मद, मत्सर, अहंकार यांनी विकारवश होतं. भगवद्गीता या पवित्र ग्रंथातील तत्वानुसार ईश्वर हा प्राणीमात्रांच्या हृदयस्थ असतो. तो आपल्या साऱ्या विचारांचा, कृतींचा, भावनांचा साक्षीदार आहे. मनुष्य मूलतः स्वतंत्र प्राणी आहे. स्वतःचं जीवन उन्नत करू शकतो आणि भौतिक सुखाच्या मागे लागून तो आपलं आयुष्य पशुतुल्यही करतो. प्रत्येक माणसाला शाश्वत सुखाची इच्छा असते. इंद्रियजन्य सुख ही कधीच शाश्वत नसतात. स्वप्नविरहित निद्रेत आपण सुखदुःख विसरून खऱ्या शांतीचा अनुभव घेतो. माझ्या दृष्टीनं निद्रा ही एक प्रकारची आध्यात्मिक स्थिती आहे. निद्रा ही एक प्रकारची मूर्छा असते. ती अनैच्छिक क्रिया आहे. जागृतावस्थेत साधकाला अशा तऱ्हेची अनुभूती मिळावी हे मूर्तीपूजेचं उद्दिष्ट आहे. ही अनुभूती म्हणजे निद्रेविना निद्रा असते, ह्यालाच निर्वाण म्हणतात. आध्यात्मिकतेचं तेच अंतिम इप्सित आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.